महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कधी कुठे कोण हात मिळवेल, कोण वेगळं उभं राहील याचा अंदाज लावणं कठीण. कालपर्यंत एकमेकांवर टीकेची झोड उठवणारे नेते आज एकत्र उभे राहतात आणि उद्या पुन्हा समोरासमोर उभे राहून संघर्ष करतात. पण यावेळी जे MCA म्हणजेच मुंबई क्रिकेट असोसिएशन निवडणुकीत घडलं ते महाराष्ट्रातील येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मोठा संकेत ठरत आहे. कारण या निवडणुकीत शरद पवार आणि भाजपचे आशिष शेलार एकत्र आलेत आणि त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्याला आणि भाजपावर सातत्याने टीका करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांना निवडून आणलंय. या निवडणुकीचा परिणाम फक्त क्रिकेट विश्वापुरता न राहता महाराष्ट्रातील आगामी राजकारणाला कोणत्या नव्या दिशेने ढकलतोय हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर नेमकं हे समीकरण कसं तयार झालं आणि त्यातून पुढे कोणता राजकीय संदेश बाहेर पडतोय हे आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. चला तर मग सुरुवात करूयात. सध्या देशात बिहार विधानसभा निवडणूक आणि राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांत, तालुक्यात, गावागावात नवीन आघाड्या, अनपेक्षित युती आणि अचानक घडत असलेल्या राजकीय व्यूहरचनांमुळे एकूण राजकारणात गोंधळाचं वातावरण तयार झालं आहे. अशा काळात मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक पार पडली आणि ती निवडणूक केवळ क्रिकेटपुरती मर्यादित न राहता ती संपूर्ण राज्यातल्या राजकीय समीकरणाला हलवून गेली. कारण या निवडणुकीत परस्पर विरोधी राजकीय भूमिकांमध्ये उभे असलेले शरद पवार आणि भाजपचे आशिष शेलार एकत्र आले. त्यांनी तयार केलेल्या पॅनलनं 16 पैकी 12 जागांवर विजय मिळवून आपलं वर्चस्व सिद्ध केलं. हीच निवडणूक अधिक चर्चेत राहिली कारण पवार शेलार गटानं ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर आणि भाजपावर सतत टीका करणारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड या दोघांना निवडून आणलं. त्यामुळे राजकीय क्षेत्रात चर्चेला वेग आला की जे नेते एकमेकांवर शब्दबाण सोडतात ते अचानक एकत्र येतात तेव्हा त्यात नक्की कोणती मोठी राजकीय गणितं दडलेली असतात. याआधी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध अध्यक्षपदी निवड झाली होती. मात्र ही निवड उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आल्यानंतर काही काळ अनिश्चितता निर्माण झाली. न्यायालयाच्या निर्देशानंतर त्यांचा मार्ग मोकळा झाला, पण उपाध्यक्ष, सचिव आणि इतर महत्त्वाच्या पदांसाठी निवडणुका घेण्यात आल्या. यातच पवार आणि शेलार यांनी एकत्रितपणे प्रयत्न केले आणि त्यांच्या पाठिंब्याने जितेंद्र आव्हाड उपाध्यक्षपदी विजयी झाले.
तर ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर कार्यकारिणी सदस्य म्हणून निवडून आले. सदस्यांच्या 9 जागांसाठी 20 उमेदवार रिंगणात होते आणि संपूर्ण मुंबई क्रिकेट जगताचं लक्ष निकालाकडे लागलेलं होतं. मतदानात 372 पैकी तब्बल 365 सदस्यांनी मतदान केल्यामुळे निवडणुकीबाबतची उत्सुकता आणि तणाव स्पष्ट दिसत होता. निकाल जाहीर होताच नार्वेकर, सामंत, रेपाळे, विचारे, कदम अशा पवार शेलार गट समर्थित उमेदवारांचा मोठा गडी ठरला. या संपूर्ण प्रक्रियेवर प्रतिक्रिया देताना अध्यक्ष अजिंक्य नाईक यांनी म्हटलं की हा विजय मुंबईच्या क्रिकेटपटूंच्या आणि क्लब्सच्या एकत्रित परिश्रमाचा आहे आणि या विजयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच शरद पवार यांच्या मजबूत पाठिंब्याचा मोठा वाटा आहे. त्यांनी आशिष शेलार यांच्या सातत्यपूर्ण मार्गदर्शनाचंही कौतुक केलं. पण त्यांच्या विधानामागे राजकीय वारेही वाहताना दिसत होते, कारण क्रिकेट निवडणुकीत राजकारण शिरलं नाही असा दावा जरी केला गेला तरी निवडणूक संपूर्णपणे राजकीय भूमिकांनीही व्यापलेली होती हे सर्वांनाच दिसत होतं. दरम्यान शेलार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सर्व सदस्यांना आवाहन केलं होतं की पक्षीय भेद न बाळगता पवार शेलार पॅनलला साथ द्यावी. या आव्हानातून पहिल्या दृष्टिक्षेपात क्रिकेटसाठी एकत्र हा संदेश दिला गेला. पण महाराष्ट्रात कोणीही या घटनाक्रमाकडे फक्त क्रिकेट म्हणून पाहत नाही, कारण MCA ही भारतातील सर्वात मोठी, प्रतिष्ठेची आणि प्रभावशाली क्रिकेट संघटना आहे. येथे ताबा मिळवणे म्हणजे मुंबईतील व्यावसायिक लॉबी, प्रायोजक, स्टेडियम कंट्रोल, IPL आणि येणाऱ्या वर्ल्ड कप सामन्यांवर प्रभाव या सर्वच गोष्टींवर पकड मिळवणं. शरद पवार यांचा क्रिकेट प्रशासनातील अनुभव ऐतिहासिक आहे. त्यांनी मुंबईपासून ICC पर्यंत सर्व स्तरांवर पदं भूषवली आहेत. पण वयोमर्यादेमुळे ते आता निवडणूक लढवू शकत नाहीत. त्यामुळे स्वतःचा प्रभाव टिकवण्यासाठी त्यांना असा सहकारी हवा होता जो क्रिकेट प्रशासनात अनुभवी आणि राजकीयदृष्ट्या प्रभावशाली असेल. शेलार यांच्यासारखा सहकारी त्यांना कोणत्याही मोठ्या अडचणीशिवाय हवा तो प्लॅन पूर्ण करून देऊ शकतो. शिवाय येत्या काही वर्षात भारतात वर्ल्ड कप होणार असल्याचे शरद पवारांना पुन्हा एकदा मुंबईत महत्त्वाच्या मॅचेस खेळण्याची संधी हवी आहे. 2011 वर्ल्ड कपची फायनल वानखेडे स्टेडियमवर झाली होती. भविष्यातही अशाच प्रकारच्या मॅचेस मुंबईत होण्यासाठी शक्तिशाली पॅनल असणं गरजेचं आहे. राजकीयरित्या पाहिलं तर ही निवडणूक महाराष्ट्रातील आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एक मोठं संकेतक बनली आहे.
कारण राज्यभरात अनेक ठिकाणी वेगवेगळे पक्ष एकमेकांविरुद्ध लढत असताना काही ठिकाणी उलट समीकरणं तयार होतात. आता पवार शेलार या समीकरणामुळे ठाकरेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे यांची शिवसेना या सर्व गटांना पुढे निवडणुकात एकमेकांशी तडजोड करावी लागेल की काय, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. याचा सरळ प्रभाव BMC निवडणुकीवरही पडू शकतो. बीजेपीला मुंबईत सत्ता मिळवायची आहे, पण ठाकरे गटाचं संघटन मजबूत आहे. अशा परिस्थितीत MCA मध्ये ठाकरे गटाच्या नेत्याला निवडून देणं म्हणजे बीजेपी ठिकठिकाणी लोकराजकारण करत आहे आणि मोठ्या निवडणुकीत एक वेगळा मोठा प्लॅन आखत आहे असा संकेत मिळतो. या सर्व घडामोडींमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोहित पवारांचं वक्तव्य. काही दिवसांपूर्वी त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की कुठलाही पक्ष जाऊ दे, पण भाजपसोबत युती करणार नाही. पण त्याच पक्षाचे शरद पवार MCA मध्ये भाजपसोबत हात मिळवणी करताना दिसले. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भविष्याचे समीकरण अधिकच क्लिष्ट झाले. त्यामुळे MCA निवडणुकीचं राजकारण हे क्रिकेटपर्यंत मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या सत्ता राजकारणावर मोठा प्रभाव टाकू शकतं हे आता स्पष्ट झालं आहे. तर आता खरा प्रश्न असा की पवार शेलार एकत्र आलेली आघाडी फक्त क्रिकेटपुरतीच मर्यादित आहे का, की येणाऱ्या नगरपालिका, महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातही हेच नेतृत्व वेगळ्या स्वरूपात एकत्र दिसणार आहे? महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं रोज बदलत असताना पुढचा मोठा राजकीय स्फोट कुठे होणार हे पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अशी समीकरणं हीच स्थानिक स्वराज्य संस्थेमधील सत्तेची पायरी ठरणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.